Hello hello. चला बॅटिंग टीम बॅटर्स पाठवा. चला आयोजक कमिटी बॉल पुरवा.
समोर कर्णधार आपण पाहतोय काळगाव संघाचे अमित आलेले आहेत.
हॅलो,
कारळे बॉलर.
परत नेट बंद झालं.
मयूर.
हा, परत बंद झालं.
आणि इथे मात्र शेवटचा चेंडू हॅट्रिकचा होता, मात्र यष्टीच्या जवळून आलाय.
हा, चेक करा.
ब्लॉकर होल्स होता. षटक क्रमांक 3 ची होती सांगता.
नेटपेक्षा तुम्ही हे घ्या.
3 षटकानंतर धावसंख्या 55 वरती 2 विकेट माघारी परतले.
मी ॲडवाईस दिलेली ते एअरटेलचं फायबर कनेक्शन.
नाही नाही, ऑफिसचं
अप्रतिम गोलंदाजी या
हां,
ऑफिसला गेलो.
तिसऱ्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाली गोलंदाज फिरोज यांच्याकडून.
ऑफिसला का? इथं पण लईच पैसे जातात नेट. फायबरला किती आहे माहिती आहे ना? तुमचं अख्खं 5,000मध्ये अख्खं वर्ष निघतं.
आता मात्र चौथं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती
आणि
असा पण पॅक घेतला की भेटतं की 4,500-5 हजाराला वर्षभर.
टीम मिळाची संघाकडून युवराज यांना आपण पाहतोय.
कुठं? इथे
कुठं पण.
तर अजूनही ओपनिंगचा सितारा
हॅलो.
मग इथे घ्यायला पाहिजे ना वर्षभर.
मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय.
तर मयूर ना
हा,
संदीप आहे.
हां,
बॉलर?
10 धावा बनवली जातात.
प्रत्यक्षाचे 5,000 महिना 5,000
थांबा, त्याचाच फोन आलाय.
चांगले बोलते, चांगले
द्यायला लागते तुम्हाला.
हॅलो.
बॅट्समॅन होते. आता मात्र शेवटचं षटक आहे. या शेवटच्या षटकावरती संदीप काय
हां, टीमचं पण पैसे वाचते, कमिटीचं पण पैसे वाचतील.
चला पंचांचा ग्रीन सिग्नल.
निखिल आणि शेखर ही आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या बॉल होती एक धाव आले. या वेळेस पहा शेखर यांच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक लगावलाय. बॉल जातोय सीमारेषा पार. मिळतील धावा 4 चौकार. यावेळेस समोरच्या दिशेत चांगला स्ट्रोक लगावलाय. सतीश यांचं चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. आणि घेतल्या गेल्या 2 धावा. संघाची धावसंख्या 7 या आकड्यावरती. यावेळेस आणखीन एक चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस पहा समोर येऊन खेळत आहे. बॉलच्या खाली अनिल आपल्याला पाहायला मिळतात. शेवटच्या क्षणाला मात्र बॉल हातातून निसटलाय. 2 धावा घेतल्या. तिसरीचा इथे प्रयत्न झालाय. डेंजर एंडला धावतोय फलंदाज आणि ते मात्र बाद झालाय. पहिला धक्का इथे टीमला लागलाय.
9 रन,
9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
2+ विकेट.
अनिलेश बाद झालाय. नवीन बॅटर तुषार मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
यावेळेस पहा चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. कोणती धाव घेतली जात नाही. डॉट बॉलची समाप्ती. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला. 9 धावा धावफलकावरती. चला साई कंपनीची bat team youngster Shidrukwadi Sai sport या ब्रँडची बॅट मात्र इथे विकेटच्या पाठीमागे जर कुणाला सापडले असेल तर कृपया ती प्रामाणिकपणे परत करा. तुमच्यापर्यंत सूचना आणि सर्व टीमला देखील विनंती असेल की आपल्या बॅट आणि आपलं साहित्य अगदी तुम्ही काळजीपूर्वक ठेवत जा, कारण की त्याला मात्र कमिटी जबाबदार राहणार नाही. पहिला बॉल इथे डॉट बॉल आलाय. त्यानंतर चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते. अनिलचं कौतुक करेन. यावेळेस चांगला स्ट्रोक लगावलाय. एक धाव आले. 10 रन धावफलकावरती लागल्या गेल्या. तर पाठीमागच्या मॅचचा man of the match Abhijit ठरलाय.
कारळे.
मॅचचा हिरो अभिजित यावेळेस पहा कबरला त्या ठिकाणी फटका खेळलाय. एक धाव आले.
यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण नामदेव यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. अगदी पहिल्यांदाच त्यांच्या माध्यमातून इतकं चालाकीचं क्षेत्ररक्षण आम्ही पाहिलं. चपळतेने बॉल मात्र त्यांनी अडवलाय, संघासाठी मात्र योगदान दिलंय महत्वाचं. चला आतापर्यंत 2 षटकांचा खेळ समाप्त झालाय. 12 रन स्कोरवरती लागल्या गेल्या. एक गडी बाद झालाय. 12 धावा धावफलकावरती. अजून 2 षटकांचा खेळ या ठिकाणी शिल्लक. यावेळेस डिक्लेअर स्वरूपाची धाव धावफलकावरती लागली जाते. बॉलिंग मार्गवरती सतीश आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा खडे खडे लगावला क्षेत्ररक्षक आहे, त्याच्या खाली पकडली जाते कॅच आणि फलंदाज मात्र ते बाद होईल. तिसरं षटक फलंदाज इथे बाद झालाय. नवीन बॅटर अजिंक्य, डॉट बॉल. यावेळेस फलंदाज इथे बाद.
3 षटकाचा खेळ समाप्त झाला. 3 षटकानंतर टीमची धावसंख्या 15. नवीन बॅटर तुषार मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर मात्र मान्याच्या वाडी या टीमची धावसंख्या कुठेतरी मंदावताना आपल्याला पाहायला मिळते. 14 या आकड्यावरती धावसंख्या जाऊन पोहोचले. 3 षटकांचा खेळ समाप्त झाला. आता शेवटचं षटक. अगदी पहा, या टीमचं कौतुक करेन. सातत्याने जर पाहिलं तर खास क्रिकेटचा आनंद घेताना हा संघ आपल्याला पाहायला मिळतो. या टीमचा कॅप्टन करण आपल्याला पाहायला मिळेल. 14 धावा धावफलकावरती.
होय, लगेच हसतोय कसला. आलास जर क्या
या बॉलवरती बिग हिट करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय. विकेट किपर बॉलच्या खाली कॅच पकडली आणि फलंदाज इथे बाद झाला. आता मात्र तुचलमय आहे अशी अवस्था मात्र इथे पाहायला मिळते वडजाईदेवी 11 या टीमची. तुषार बाद झालेत. वाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये. संघाची धावसंख्या 15.
पाहुणेच मेन आहेत, त्यांच्याजवळ स्पर्धा होणार कशी?
या बॉलवरती चांगला स्ट्रोक लगावला. क्षेत्ररक्षक आहेत, एक धाव आले, दुसरी धाव इथे घेण्याचा प्रयत्न परंतु थांबवलंय. एकच सिंगल, सिंगलच्या सहाय्याने 16 या आकड्यावरती धावसंख्या जाऊन पोहोचले. यावेळेस मिस टाइम दर्जाचा स्ट्रोक, परंतु नो मॅन्स लँड मध्ये बॉल ट्रॅव्हल झाला. एक धाव आले, दुसरीचा इथे प्रयत्न होईल. तत्पूर्वी मात्र एकच धाव, धावसंख्या 17 या आकड्यावरती. 17 धावा आतापर्यंत. 3 बॉलचा इथे खेळ समाप्त झाला. 3 बॉलचा अजून देखील उर्वरित खेळ शिल्लक.
यावेळेस आणखीन एक चांगला चेंडू. 4 बॉलचा खेळ संपला. 17 रन धावफलकावरती. 17 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस हलक्या हाताने फक्त दिशा देण्याचं काम. बॉल चला घोषांकित क्षेत्रात, जिथे मिळेल फक्त एक सिंगल. सिंगलच्या साहाय्याने संघाची धावसंख्या 18 या आकड्यावरती. आता शेवटचा बॉल टार्गेट सेट करून देणारा. शेवटच्या बॉलवरती चांगला स्ट्रोक. क्षेत्ररक्षक आहेत डीप मध्ये, बॉलची फेकी करतील. एक सिंगल आले. दुसरीच्या प्रयत्नामध्ये फलंदाजी ते रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद होताना पाहायला मिळतील. 19 धावा. आता 20 धावांचं टार्गेट या ठिकाणी दिलंय टीम विठलाई देवी 11 कारळे या टीमला. त्याचबरोबर अमोलदादा पवार यांचा स्वागत सन्मान या मुख्य अतिथी कक्षामध्ये आपण करणार आहोत. आज या सागर अमोलदादा पवार यांचा स्वागत सन्मान आपण करणार आहोत.
त्याचबरोबर अतिथी मान्यवर आदरणीय दयानंद लाड साहेबांचा देखील सन्मान या मुख्य अतिथी कक्षामध्ये आपण करणार आहोत. सागरदादांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दयानंद लाड साहेबांचा सन्मान करण्यात यावा. चला कारळे संघ बॅटिंग ऑर्डर लगेचच या. चला बॉल द्या आयोजक कमिटी.
आउट झालं तरी डबल बॅटिंग असते आबास.
त्याचबरोबर रामचंद्र पवार साहेबांचा देखील सन्मान या मुख्य अतिथी कक्षामध्ये आपण करणार आहोत. रामचंद्र पवार साहेबांचा देखील सन्मान आपण या मुख्य अतिथी कक्षामध्ये करणार आहोत. सतीश आणि
अनिल नाही, हितेश.
सतीश आणि हितेश ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. बॉलिंग मार्कवरती सुशांत आपल्याला पाहायला मिळते.
खाली जल्लोष चालाय जिंकायच्या.
चला 20 धावांची गरज, मॅच लगेच या ठिकाणी स्टार्ट करा. बॅटिंग टीम
ही पण साधं माहीत कधी बी काय बी.
20 धावांचं आव्हान. सुशांत गोलंदाजीवरती सजवतोय. पहिला बॉल, पहिल्याच बॉलला सन्मान दिलाय. सन्मानपूर्वक खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. आई नवलाई देवी चषक 2025 पर्व क्रमांक दुसरा आणि आजचा या स्पर्धेचा पहिला दिवस. अगदी या स्पर्धेतील आजच्या दिवसातील काही सामने या ठिकाणी अजून शिल्लक आहेत.
चांगली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते, दमदार स्पर्धा, दमदार आयोजन. यावेळेस ऑनसाईडला चांगला स्ट्रोक लगावलाय, चांगलं क्षेत्ररक्षण. पण धावा जरी 20 असल्या तरी देखील या धावा देखील डिपेंड केल्या जाऊ शकतात, कारण की गोलंदाजी स्ट्रॉंग आपल्याला पाहायला मिळते. सुरुवातीचे 2 बॉल जर पाहिले तर अतिशय तिखट मारा सुशांत यांच्या माध्यमातून केला जातोय. पण कोणतंही टार्गेट हे विजयाचं गॅरंटी देणारं नसतं आणि तो प्रयत्न मात्र इथे मान्याचीवाडी संघाकडून मात्र इथे होईल का? या बॉलवरती फक्त हलक्या हाताने एक सिंगल इथे काढले, एकच धाव घेतली जाते. मोठा फटका मारण्याचा कोणताही प्रयत्न इथे पाहायला मिळत नाही, कारण की असाच कमी धावसंख्येचा सामना या मैदानावरती यंदाच्या सीझनमध्ये कारळे टीमनं गमावला होता. अगदी कोणती मॅच कधी हलक्यात घ्यायची नसते ही शिकवण त्यांना मिळाली होते आणि त्यामुळेच की काय आता जबाबदारीचं क्रिकेट इथे खेळलं जात आहे. यावेळेस हितेच्या बॅटमधून ड्राईव्ह केला, ऑन ड्राईव्ह केलाय, एक धाव तिथे आले, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी, परंतु 2 धावा कंप्लीट. धावसंख्या 3 या आकड्यावरती, 3 धावा पॉवर प्लेच्या षटकामध्ये अगदी इनफिल्ड वरून बॉल कव्हर क्लिअर करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. धावा येऊ शकतात आणि हे टार्गेट मात्र अगदी सहजरित्या पूर्ण होऊ शकतं, परंतु संयमाचं क्रिकेट. यावेळेस पा क्लीन बॉल, पा काय घडलं जातंय, पहिली विकेट गॉन, पहिला गडी बाद होताना पाहायला मिळतो. हितेश माघारी परतला जातोय. यावेळेस पा चांगला स्ट्रोक लगावलाय आणि ते षटकारामध्ये तर मित्रांनो अगदी तुम्ही ज्यावेळेस पाय उचलला त्यावेळेस रशी हल्ली, अर्थातच तुमचा पाय इथे रशीला ब्रश झाला, षटकाराला. संघाची धावसंख्या 8 या आकड्यावरती.
8 धावा धावफलकावरती, 12 धावांची अजून देखील जिंकण्यासाठी गरज. 2 मोठे विकेट तर शंभूराज. 12 धावांची गरज. स्ट्रायकर एंडला एक हार्ड हिटर फलंदाज. यावेळेस एक धाव आले. संघाची धावसंख्या 9 या आकड्यावरती. बॅटच्या साहाय्याने डिक्लेअर मधील ही धाव. धावसंख्या 9 या आकड्यावरती.
अरे तर बुवा बिवाचं सांग की आम्ही काय चिकन एक बघून आलो असतो. एवढं बकरं राव त्यापेक्षा.
9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. डॉट बॉलची समाप्ती. यावेळेस पहा खोलात टाकलेला बॉल, चांगला फटका लगावलाय. बॉल जाईल सीमारेषा पार. मिळतील धावा 6 षटकार. काय फटका केला, लाजवाब फलंदाज.
सतीशने मारला.
सतीशच्या बॅटमधून आलाय षटकार. धावसंख्या 15 या आकड्यावरती जाऊन पोहोचते. आता 5 धावांची गरज. या बॉलवरती पहा काय घडलं जाते. खराब कॉलिंग आपल्याला पाहायला मिळते. कोणताही कॉल दिला नव्हता, परंतु साहिलने मात्र घाई केली आणि आणखीन एक फलंदाज पहा 20 धावा करताना देखील आतापर्यंत 2 गडी गमावलेत. आता नवीन बॅटर अजय मैदानाच्या आतमध्ये
एक्सपेरिमेंट म्हणा, पुढच्या मॅचला महाग पडत नाही बरं.
आणि 5 धावांची गरज. यावेळेस पहा बिगिट करण्याचा प्रयत्न, हा पंपूल केलाय, समोरच्या दिशेत फटका केलाय. एक धावाले दुसरीचा इथे प्रयत्न. 17 रन स्कोरबोर्डवरती लागल्या गेल्या. आता 3 धावांची गरज.